गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला सुळकुड योजनेतून पाणी मिळावे यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी ग्रुपच्या वतीने गेल्या चार दिवसापासून महात्मा गांधी पुतळा चौक येथे आमरण उपोषणाला बसले. यातील दोघींची प्रकृती खालावली आहे. सध्या त्यांच्यावर उपोषणस्थळी उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष घालून हे उपोषण सोडवावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी गेल्या काही वर्षापासून इचलकरंजी शहर लढा देत आहे. पंचगंगा नदी प्रदूषित होत असल्यामुळे पंचवीस वर्षापूर्वी कृष्णा पाणी नळ योजना मंजूर करण्यात आली. ही या योजनेला आता गळती लागत असल्यामुळे शहराला पाणी मिळत नाही. वारणा पाणी योजना मंजूर केली, ती सुद्धा शासनाने रद्द केली आहे. नव्याने सुळकुड पाणी योजना मंजूर केली आहे, पण काही राजकीय नेत्यांमुळे ही योजना रखडली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या योजनेसाठी पैसेही मंजूर केले, डी पी आर ही तयार करण्यात आला, पण योजना सुरू होत नसल्यामुळे गेल्या सात महिन्यापासून इचलकरंजी शहरामध्ये सुळकुड पाणी योजना बचाव कृती समितीकडून आंदोलन करण्यात आले, पण याचा काही परिणाम झाला नाही. शहरातील आम्ही सावित्रीच्या लेकी या ग्रुपच्या वतीने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोल्हापुरात भेट घेऊन निवेदनही दिलं. पाणी योजना मार्गी लावी यासाठी निवेदन दिलं होतं, पण अजून कुठलीही कारवाई न झाल्यामुळे शिवजयंतीच्या दिवसापासून आजच्या तिसऱ्या दिवशी आम्ही सावित्रीच्या लेकी या ग्रुपमधील या चार महिला गांधी पुतळा इथे उपोषणाला बसल्यात. आजच्या तिसऱ्या दिवशी दोघींची तब्येत खालावली आहे. शहरातून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. विविध राजकीय संघटना, सामाजिक संघटना पाठिंबा देत आहेत. या महिलांच्या जीवास बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार खासदार, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व शासन राहील. त्यामुळे सुळकुड योजनेचं काम लवकरात लवकर सुरू करावं व या महिलांचे उपोषण लवकरात लवकर सोडवावे अशी मागणी सध्या सर्वसामान्य इचलकरंजीकर करू लागले आहेत. या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळत आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.